Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. सर्व_सामान्य घरातील सभासदांना न्याय मिळवून देणार आमदार मनोजदादा घोरपडे. सह्याद्री साखर कारखान्यातील सर्व_सामान्य घरातील सभासदांना न्याय मिळवून देणार असून या कारखान्यावर गेली पन्नास वर्ष चालू असलेली घराणेशाही आपण सर्वांना मोडीत काढायचे, यासाठी सर्व सभासद बांधवांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या एकवीस उमेदवारांना येणाऱ्या पाच एप्रिलला छत्री या चिन्हासमोर शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करावा असं आवाहन आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केला. ते पाल येथे सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक दोन हजार पंचवीस स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी पाल नगरीतील अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबा देवाच्या चरणी नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. पुढे बोलताना आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षात विद्यमान चेअरमननी आमदारकीच्या काळात काय कामं केली आणि आम्ही आमदार झाल्यानंतर चार महिन्यातच काय कामं केली हे इथल्या सभासदांना कळालेलं आहे. त्यामुळे यंदा सह्याद्री कारखान्यातही परिवर्तन अटळ आहे, त्यामुळे कोणी चिंता करण्याची गरज नाही. येणाऱ्या पाच तारखेला आपल्या भागातील सभासदांचे मतदान व्यवस्थित करून घ्या. तर या सभेत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलमधील सर्व उमेदवार मंडळी, सर्व नेते मंडळी व कारखान्याचे सर्व सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय वाटते ते आम्ही शंभर टक्के करून दाखवू. आज ऊसदराच्या बाबतीत आज तुम्ही एवढा कर्जाचा बोजा करून ठेवला, सातशे कोटीपर्यंत बोजा आहे सगळ्यांना, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी कितीही कर्जाचा बोजा असला तरी ती फेडण्याची धमक आपल्यामध्ये आहे. आज मला नितीन काका म्हणले तुम्ही कारखान्याच्या नादाला लागलाय, पण अशी परिस्थिती आज दहा कोटी सुद्धा उभे करू शकत नाही तुम्ही नवीन कर्ज, एवढं कर्ज करून ठेवलेलं आहे. काकांना म्हणलं, काका म्हणले पाच पन्नास कोटीची तयारी असली तर ह्या नादाला लागा, नाही तर आमच्या झोपा गेल्या की तुमच्या झोपा जातील. काका अजिबात टेन्शन घेऊ नका, शंभर कोटी लागलं तरी आणायची तेवढी पत आहे माझ्याकडे, त्यामुळं त्या बाबतीत अजिबात तुम्ही काळजी करू नका म्हणतो. आज सगळी मंडळी या ठिकाणी काकांची बरोबर आहे. उद्याच्याला कुठंतरी फुसकी सोडणार, काका माझ्याबर, अमुक माझ्याबर, तमुक माझ्याबर, इकडं असलं की म्हणायचं तिकडची माझ्याबर, तिकडं असलं की इकडची माझ्याबर. विधानसभेला दाखवून दिले सगळ्यांनी की कुणी कुणीकडची त्यांच्या बरोबर आहे. आज सगळे आपल्या बरोबर आहे.
शंभर टक्के लोकांना आपलं काम आवडलेलं आहे. आज मोफत साखरेचा जर विषय बघितला तर आपण थोडंफार कधीतरी चर्चेतनं म्हणत होतो की आम्ही बाबा कृष्णेसारखी मोफत साखर देणार. जसं आमदारकीला पडलं, मागच्या वर्षी बघितलं तुम्ही सातशे दहा किलो, त्यासने वाटलं काय हे आपली पंदरकीत कोण येणारच नाही. पण ज्या वेळेला आमदारकीला पडलं की लगेच फुकट साखर झाली. म्हणजे आज ही का केली फुकट? इतक्या दिवस तुम्हाला परवडत नव्हते, मग इतक्या दिवस तुम्ही आमच्या हक्काच्या साखरेचे पैसे खाल्ले असंच म्हणावं लागेल. आज आपण ज्या वेळेला या ठिकाणी सत्तेत येऊ त्यावेळेला एप्रिल महिन्यात त्यांनी जे डिक्लेअर केलं ना ते आपणच हे आपलं संचालक मंडळ साखर फुकट देणार तुम्हाला सांगतो. आज ऊस वेळेत नेण्यासाठी शंभर टक्के चांगलं आपण नियोजन करू. आज तुम्हाला सात हजारनं कारखाना चालवताना सोनहिऱ्याच्या टोळ्या दीड हजारच्या आणाव्या लागतात. म्हणजे तुम्ही अकरा हजार म्हणता, तुम्ही कसं अकरा हजार चालवणार आहे? पण इथं आम्ही दुष्काळात सुद्धा सहा हजारनं कारखाना चालवतो. इथं बारा हजारनं कृष्णा काठावर चालवणं म्हणजे फार सोपा विषय आहे, लय अवघड नाही. कंपाऊंडपासून ऊस आहे. आज ट्रॅक्टर गाडी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी यंत्रणा भरली पाहिजे तेवढी यंत्रणा देता येईल. फेब्रुवारीच्या पुढं कसल्याही परिस्थितीत म्हणजे फेब्रुवारी महिन्यात सुद्धा आडसाली गेला नाही पाहिजे ह्याचा आम्ही शंभर टक्के नियोजन करू. आणि त्यामध्ये सुद्धा जर काही या ठिकाणी शेतकऱ्यांना आज बघतो आपण सोमेश्वर वगैरे, आज तुम्ही तर बत्तीसशे डिक्लेअर केला तर त्या शेतकऱ्याला फेब्रुवारी नंतरच्या तेहतीसशे द्यायला तुम्हाला काय अडचण आहे? त्यामध्ये कारखान्याचा पण फायदा आहे, शेतकऱ्याचा पण फायदा आहे. त्या ठिकाणी आम्ही फेब्रुवारी नंतरच्या ऊसाला शंभर टक्के शंभर रुपये एक्स्ट्रा दर या ठिकाणी आपल्याला देऊ. कामगारांच्या बाबतीत जे काय आमच्या कामगार नेत्यांनी इथं मांडलं, तसंच आमच्या राहुल पाटलांनी इथं मांडलं की या ठिकाणी कामगारांच्या फार मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय. आता हे सांगतात त्यांना उद्या जर सत्ता बित्ता जर बदलली तर या ठिकाणी तुमच्या नोकऱ्या जातील. पण या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही अगदी ह्या इलेक्शनमध्ये आमच्या विरोधात जरी पळाला तरी तुम्हाला कुणालाही कामावरून या ठिकाणी काढलं जाणार नाही, हे या ठिकाणी मी शब्द देतो आपल्याला. त्याच पद्धतीनं आज काय काय मंडळी तर पाया भरायला होती पण ती शेवटपर्यंत परमनंट झाली नाही. पण आम्ही जो पात्र कामगार आहे त्या प्रत्येक पात्र कामगाराला या ठिकाणी शंभर टक्के परमनंट करू. आणि मला खात्री आहे की मला या सह्याद्री कारखान्यातल्या पंच्याण्णव टक्के कामगारांनी मतं दिलेली आहेत. आणि त्यांनी ठीक आहे, त्यांनी घरातल्या घरात सांगितलं असेल, पाहुण्याला सांगितलं असेल, लय बाहेर गेली नाही ती. पण ह्या वेळेला कारखान्याला त्यांनी सांगितलं ह्याचा करेक्ट कार्यक्रम लावतोय, कारण तुमच्या ताब्यात कारखाना आल्याशिवाय या ठिकाणी आमचं बी काय भलं होणार नाही. ह्यांनी जसं आजपर्यंत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ मागास ठेवला, तीच परिस्थिती आज आम्हाला कारखान्यामध्ये त्यांनी केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक कामगाराला या ठिकाणी शंभर टक्के सांगू इच्छितो की कसल्याही परिस्थितीत या ठिकाणी कामगारांचं हित, शेतकऱ्यांचं हित, सगळ्यांचं, वाहतूकदारांचं हित या ठिकाणी जोपासलं जाईल. आज जर वर्षामध्ये जर एखाद्या वाहतूकदारानं जर धंदा केला तर इतर कारखान्यापेक्षा ह्याच्यामध्ये किमान दीड लाख रुपये त्याला या ठिकाणी कमी मिळतात. तो वाहतूकदार कोण आहे तर तो आपलाच सर्वसामान्य शेतकरी आहे. हे अशा पद्धतीनं या ठिकाणी ह्यांनी जे काय चालवलेलं आहे हे शंभर टक्के या प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आपल्याकडे आहे. आपण त्यासाठी अतिशय मायक्रो प्लॅनिंग या ठिकाणी केलं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.